आपण पाहत आहात तेज तुफा न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क आज लगेच कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातील हे काही मला पटत नाही पवारसाहेबांची भेट झाली कारण यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या विश्वस्त मंडळाची आज बैठक होती आणि मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या विश्वस्त नात्यानं या बैठकीला उपस्थित होतो आणि बैठकीमध्ये वेगळ्या वेगळ्या विषयावर वेगवेगळ्या सेक्शनमध्ये अतिशय से उपयुक्त उपयुक्त अशी चर्चा झालेली

राजकीय काही चर्चा झाली नाही फक्त प्रतिष्ठानच्या संदर्भातच चर्चा झाली आणि दुसरी काही चर्चा झाली नाही निकालांच्या संदर्भात चर्चा झाली पण ती महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये काय काय घडलं त्याच्याबद्दल चर्चा झाली माझ्या स्वतःच्या निवडणुकीबद्दल काही चर्चा नाही झाली काय म्हणणं यामध्ये घोळ झालेला अशा वेगवेगळ्या चर्चा आहेत साहेबांच्या वतीनं अशी काही चर्चा किंवा त्यांनी असं काही सांगितलं की अनपेक्षित निकाल लागलाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांची धुळधाण होईल असं वाटलं नव्हतं असं काही बोलले त्यांच्या वतीनं ते काय बोलले हे मला सांगणं उचित नाही परंतु त्यांनी जनरल अशी चर्चा केली आणि वेगळ्या प्रकारची निवडणूक होती असं त्यांचं मत पडलं एकूण नऊ ठिकाणी ट्रम्प नाही त्यामुळे तुम्हाला त्याचा लाभ झाला हो हे खर ट्रम्पेटनी काही मतं घेतली त्याचा लाभ मला पण झाला पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ट्रम्पेटचा लाभ झाला किंवा नाही झाला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली नाही

आणि त्यामुळं कोण कोणाशी बोलल येणार कि नाही येणार वगैरे याच्याबद्दल आता बोलणं उचित पण नाही आणि तशी कुठं चर्चा झाली असेल असं मला वाटत पण राम शिंदे यांनी अजित पवार गटाचे माहिती आणि गेले दीड दोन तास राज्यात पण कुठेतरी गुप्त बैठक घेतात त्यामुळे चर्चा अशी आहे की प्रवेश केला जाऊ शकतो काही तुम्हाला कल्पना नाही राम शिंदे यांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे की तसंच जामखेड मध्ये माझ्या विरोधात अघोषित करार झालेला होता रोहित पवार यांनी कसं पाहता त्यांनी सांगितलं की महायुक्तीचा धर्म त्या ठिकाणी पाळलं गेला नाही असेल असं मला वाटत नाही कारण निवडणुका अशा मॅच फिक्सिंग करून करायच्या नसतात सरळ सरळ निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ज्यांचा उमेदवार विजयी झाला तोच उमेदवार विधानसभेत आला असलेली दीड दोन वर्षांपूर्वी जे झालं त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी कुणाची हे सगळे प्रश्न हे सगळ्या गोष्टी बनून गेलो आता तुम्हाला असं वाटतं का एक ज्येष्ठ नेते की अजित पवार आणि शरद पवार यांनी दोघांनी एकत्र यावं पुन्हा एक हवा असे काही ज्येष्ठ नेते म्हणून ने अजून तर काही तशी चर्चा किंवा विचार हा कोणाच्या समोर आलेला नाही आणि अजून बऱ्याच राजकीय गोष्टी घडायच्या आहेत अजून मुख्यमंत्री निवडायचे आहेत मंत्रिमंडळ निवडायचं आहे विधानसभा अधिवेशन व्हायला पाहिजे त्याच्यानंतर काही कुणी काही चर्चा केली तर हा विषय तेव्हाचा विषय आहे पण आज लगेच कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातील हे काही मला

मुख्यमंत्री सर कार्यक्रम में एक मीटिंग में साथ में आए हैं निश्चित रूप से राजनीतिक बातचीत हुई होगी आपने आशीर्वाद मांगा होगा वाले समय के लिए आने वाले सरकार होंगे क्या कुछ उन्होंने गुरु मंत्र इस बार भी आपको दिया है जो हर बार देते रहे ऐसा है कि आज हमारी यशवंतराव चौहान प्रतिष्ठान की विश्वस मंडल की मीटिंग थी मैं यशवंतराव चौहान प्रतिष्ठान में विश्वस्त हूँ और वो विश्वस के नाते मैं ये मीटिंग में आया था जरूर पवार साहब की मीटिंग हुई उनके आशीर्वाद मुझे मिले हैं और इसके सिवा कोई पॉलिटिकल डिस्कशन नहीं हुआ कोई तो मार्गदर्शन या गुरु मांगने की आपकी इच्छा नहीं हुई आपने जाहिर नहीं बताया ऐसे है कि ये कोई पॉलिटिकल मीटिंग नहीं थी ये प्रतिष्ठान की मीटिंग थी तो प्रतिष्ठान के मीटिंग में कोई राजकीय चर्चा करना आ, कोई आवश्यक नहीं था या उसके बारे में हमने कुछ राजकीय पॉलिटिकल डिस्कशन किया है न्यूज न्यायिक व निर्भीड निर्भी बे आवड़ते नेटवर्क